amravati शहराच्या आरोग्य क्षेत्रात एक ऐतिहासिक आणि दिलासादायक पर्व सुरू झालं आहे. कॅन्सर रुग्णांकरिता अत्याधुनिक सुविधा असलेलं सुजान सर्जिकल कॅन्सर हॉस्पिटल अधिकृतपणे सेवेत दाखल झालं असून या भव्य हॉस्पिटलचा शुभारंभ राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या हस्ते करण्यात आलाय. छत्री तलाव मार्गावर उभारण्यात आलेलं हे हॉस्पिटल amravati जिल्ह्याकरिता एक मोठं वरदान ठरणार आहे.
amravati शहरातील छत्री तलाव मार्गावर डॉक्टर राजेंद्र सिंह अरोरा यांच्या सुजान सर्जिकल कॅन्सर हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या हस्ते पार पडला. अंबानगरीच्या इतिहासात कॅन्सर उपचारांची पायाभरणी आधी देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते कॅन्सर फाउंडेशनच्या माध्यमातून झाली होती. मात्र गेल्या काही वर्षात कॅन्सर रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याने स्वतंत्र कॅन्सर रुग्णालयाची गरज तीव्रतेने जाणवत होती. ही गरज ओळखून अरोरा परिवाराने सुजान सर्जिकल कॅन्सर हॉस्पिटल उभारलं असून येथे सध्या 100 बेड्सची अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या हॉस्पिटलमध्ये पंतप्रधान आयुष्मान भारत योजना आणि महात्मा फुले आरोग्यदायी योजना अंतर्गत कॅन्सर रुग्णांना मोफत उपचार मिळणार असल्याची माहिती डॉक्टर राजेंद्र सिंह अरोरा यांनी सिटी न्यूजशी बोलताना दिली.
मैं पिछले 35 वर्षों से amravati में कैंसर के मरीजों का इलाज कर रहा हूँ. यहाँ पर जो सुविधाएं जो 35 साल पहले थी और अब भी जो है उसमें काफ़ी फ़र्क है. उस समय कैंसर हुआ तो लोग ऐसा समझ रहे थे कि अब बचने की कोई उम्मीद नहीं है, लोग डरते थे कैंसर नाम सुन के. लेकिन आज अब इतने वर्षों में इतने हजारों पेशेंट हैं जो कि कैंसर से पूरे तरह से ठीक हो चुके हैं. हमारी फैमिली में भी हुआ है, सभी लोग अच्छे हैं. कैंसर का इलाज करना मतलब इलाज अगर किया जाए तो कैंसर डरने की चीज़ नहीं है, सभी लोग ठीक होते हैं, लेकिन समय पर इलाज जरूरी है और पूरा इलाज करना जरूरी है. लोग चाहते हैं कि भाई हम शर्तिया इलाज, कोई ऐसा बोल देता है हम 100% ठीक कर देंगे, लोग उधर जाते हैं. उसकी बजाय साइंटिफिक इलाज करें और वो इलाज की सुविधा पूरी amravati में अवेलेबल हो, उसके लिए हमने ये किया है.
या उद्घाटन सोहळ्याला बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा, माजी खासदार नवनीत राणा, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, भाजपा शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, माजी पालकमंत्री प्रवीण पोटे तसेच शहरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की अमरावतीतल्या गरजू पेशंटकरता सुजान सर्जिकल अँड कॅन्सर हॉस्पिटलची सुरुवात त्यांनी केली. आपल्याला कल्पना आहे की दुर्दैवाने कॅन्सरसारखा आजार हा अतिशय वेगाने आपल्या देशामध्ये वाढतो आहे आणि याच्यावर योग्य वेळेत उपचार झाला तर तो पूर्णपणे बरा होतो, पण उपचाराला उशीर झाला तर अनेक वेळा त्यातनं पुढचे वेगवेगळे कॉम्प्लिकेशन होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच त्याचं निदान आणि उपचार याची सोयसुविधा ही सर्व भागांमध्ये असावी, हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय. राज्य सरकारच्या वतीनं देखील आम्ही maharashtra कॅन्सर ग्रीड ही त्या ठिकाणी उभी करतो आहोत, ज्याच्यामध्ये हब आणि स्पोक मॉडेलवर कॅन्सरच्या सेवा आम्ही देणार आहोत. आणि त्यासोबत या संपूर्ण व्यवस्थेमध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा उपयोग करून सुजान हॉस्पिटलसारख्या विविध हॉस्पिटल्सलाही या योजनेचा भाग करून सामान्यातल्या सामान्य माणसाला, गरीब माणसाला कॅन्सरसारख्या रोगावर त्या ठिकाणी कमी दरात किंवा मोफत उपचार मिळाले पाहिजेत, अशा प्रकारचा देखील प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं होतोय. आणि म्हणूनच या सगळ्या प्रयत्नांमध्ये Sujan surgical and cancer hospital एक अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडेल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. मी या निमित्ताने अरोरा परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो आणि ईश्वराला प्रार्थना करतो की या हॉस्पिटलमध्ये आलेला प्रत्येक रुग्ण हा बरा होऊन गेला पाहिजे, प्रत्येक रुग्णाला आरोग्य लाभ मिळाला पाहिजे आणि विशेषतः मोठ्या प्रमाणात प्रिव्हेंटिव्ह अशा पद्धतीनं कॅन्सरची केअर होऊन कमीत कमी लोकांना कॅन्सरसारख्या या रोगाला पुढच्या स्टेजला सामोरं जावं लागेल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी मुख्यमंत्री devendrfadniws यांनी राज्य सरकार कॅन्सर रुग्णांच्या मदतीसाठी सातत्याने प्रयत्न करणार असल्याचे सांगत सुजान हॉस्पिटलच्या भविष्यातील विकासासाठीही शासन स्तरावर मदत देण्याचा सकारात्मक विचार असल्याची प्रतिक्रिया दिली.
100 बेडचं सुजान कॅन्सर हॉस्पिटल हे राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या हातून झालेलं आहे. अरोरा साहेबांनी अत्यंत परिश्रमातून कष्ट करून या ठिकाणी कॅन्सर पेशंटसाठी 100 बेडचं हॉस्पिटल उभारलं आणि मला असं वाटतं, मला गर्व आहे, हे हॉस्पिटल माझ्या मतदारसंघामध्ये आहे. अनेक गोरगरीब सर्वसामान्य जनतेची कोणाला कॅन्सर होऊ नये, पर कोणाला जर झाला त्याचा इलाज या ठिकाणी मोफतमध्ये सुद्धा करणार आहे. शासनाच्या सगळ्या योजनेचा इथे लाभ मुख्यमंत्री स्वतः मिळवून देणार आहे आणि यासाठी आज याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws साहेबांनी केलेलं आहे. मला वाटतं 100 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल हे विदर्भामध्ये पहिलंच हॉस्पिटल आहे की जे खऱ्या अर्थ amravati जिल्ह्यामध्ये उघडलं आहे.
एकीकडे वाढतं कॅन्सरचं संकट आणि दुसरीकडे उपचाराकरिता होणारा आर्थिक संघर्ष, अशा परिस्थितीत सुजान सर्जिकल कॅन्सर हॉस्पिटल अमरावतीसह संपूर्ण विदर्भातील कॅन्सर रुग्णांकरिता आशेचा नवा किरण ठरणार आहे. आरोग्य क्षेत्रातील हा मौलाचा दगड अमरावतीच्या इतिहासात नक्कीच सुवर्णाक्षरांनी नोंदविला जाईल.